Good morning friends. सतत हा पाऊस हा बाहेर पडतोच आहे आणि बघा ह्या पावसाचा इतका कंटाळा आला आहे, पण काय सांगणार, पाऊसच आहे, पडणारच शेवटी, थोडीच तो आपला ऐकणार आहे. हा अवकाळी पाऊस म्हणजे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान करत आहे. या पावसामुळे खरंच पिकांचंही खूप नुकसान झालेलं आहे. चला असो, पाऊस हा पडणारच. तर आज मी तुमच्यासोबत एक छानसा हेल्दी प्रोटीनयुक्त असा पदार्थ शेअर करते आहे. तर मैत्रिणींनो, हे जे भांडं आहे ते मला सांगायचं आहे तुम्हाला, ट्रायप्लायचं भांडं आहे, ते तुम्हीही यूज करा. हा ह्या हे माझं सजेशन असेल तुम्हाला, एक सल्ला असेल की ॲल्युमिनियमच्या किंवा दुसऱ्या स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा अजून वेगळ्या व्हरायटीचे जे मार्केटमध्ये भांडे येत आहेत त्याचा यूज करण्यापेक्षा हे भांडं बेस्ट आहे. क्लिनिंगसाठी सर्वात बेस्टच आहे. आणि ह्याच्यातून कसं होतं की चिकटलेला पदार्थ इझिली क्लीन होऊन जातो. जसं की सॉफ्ट स्क्रबने हे तुम्ही वापरू शकता भांडं स्वच्छ करण्यासाठी. तर बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्हीही घ्या. ह्याच्यामध्ये दुकानात चांगले कढई, तवे आणि कुकर असं बरंचसं आहे. तर तुम्ही ट्राय करा, बघा आणि ही रेसिपीही ट्राय करा आणि हे भांडंही बघा, तुम्हाला आवडत असेल तर. जॉबवाल्या बायकांसाठी, गडबडीतलं असलेल्या बा बायकांसाठी हे क्लिनिंगसाठी खूप सोपं आणि हेल्पफुल असं भांडं आहे मला वाटतं. हा रेसिपीचा शेअर करण्यामागचा उद्देश म्हणजे मुलांना ह्याच्यातून काहीतरी हेल्दी आणि प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट मिळावा हाच हेतू आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत हे शेअर करते आहे. आणि सोयाबीन्स होते ते मी गरम पाण्यामध्ये थोडेफार दोन उकळ्यांमध्ये शिजण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आणि बघा मैत्रिणींनो, कालच मी डीमार्टमध्ये गेली होती, तिथून ह्या दोन काचेच्या जार्स भरण्या मी विकत घेतल्या आहेत. बजेट म्हणाल तर खूपच मला छान वाटलेलं आहे. ही उभी दिसते ती नव्याण्णव रुपये आणि ही पसरट दिसते ती एकोणसत्तर रुपयाची आहे आणि छान वाटत आहेत. बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्हीही घ्या. डीमार्टमध्ये अजून बऱ्याचशाच व्हरायटी या जारमध्ये काचेच्या आलेल्या आहेत, तुम्हीही घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, बोलत बोलत मी तुम्हाला हे सोयाबीन्स कसे करायचे हे तर शेअर करणारच आहे. सोबतच असे पदार्थ जेव्हा आपण करतो तेव्हा आपला जो वेळ असतो, जो त्या पदार्थासाठी वेळ दिला जातो, सपोज तो उकळायला ठेवलेला आहे, शिजत ठेवला आहे, चहा म्हणा तुम्ही उकळायला ठेवता त्यावेळेस त्या दहा मिनटात तुम्ही अशी थोडीफार किचनची स्वच्छताही करू शकता. हा माझा डायनिंग टेबल आहे ज्याचा काउंटर की व्हाईट असल्यामुळे सारखा घाण दिसतो, डाग पडतात, ह्याला मला सारखा सतत हात फिरवावाच लागतो. तर कोलिन हे बेस्ट ऑप्शन आहे अशा चिकट डागांसाठी जाण्यासाठी. मला छान वाटतं कोलिनने स्वच्छ केलं की, म्हणजे चांगला आहे ऑप्शन हा कोलिनचा. बाकी बाकीच्या लिक्विडनं वगैरे स्वच्छ करण्यापेक्षा कोलिन हे बेस्ट आहे. तर मैत्रिणींनो, सांगायचे आहे की वेळ वेळ हा आपण कसा वापरायचा आणि कशा पद्धतीने वेळेचा उपयोग करायचा हे आपल्या हातात आहे. बघा, इकडे सोयाबीन तर मी उकळी आणायला ठेवले होते, गॅस बंदही कर केलेला आहे. दहा मिनटं आता त्याला वेळ दिला पाहिजे गार होण्यासाठी वगैरे. तर दोन तीन उकळ्यांमध्ये ते सोयाबीन उकळेपर्यंत मी इथे काय करते, माझा काउंटर डायनिंग टेबलचा जो की घाण दिसत होता तो स्वच्छ करते आहे. तर मी म्हणत होते की वे वेळेचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे मैत्रिणींनो. तुम्ही घरामध्ये चहा उकळत असाल, बाकी कुकर लावलेला असेल, शिट्ट्या होईपर्यंत हे जे किचनमधले आपली किरकोळ किरकोळ स्वच्छता असते जी की आपण वरचेवर केली तर हे नेहमीच वस्तू स्वच्छ आणि सुंदर दिसतात. हा डायनिंग टेबलच नाही तर आपल्या किचनमधला ओटा असतो, ओटा हा नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवला पाहिजे. चहा उकळतो तोपर्यंत मग साईडचा आपला फ्रीज फ्रीजही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. थोडाफार दररोज हात त्याच्यावरही पीस आपण फिरवला पाहिजे. की अशी स्वच्छता ही आपण पाच दहा मिनटामध्ये करू शकतो, ती आपण डेलीही केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला महिनाभराने जे स्वच्छ काढण्यासाठी आपण करतो तो एफर्ट्स महिनाभरात नंतर जो ठरवतो आपण आपण पंधरा दिवसांनी काढू, महिन्याने काढू, तेव्हाचा तो कामाचा एफर्ट्स आणि लागणारा वेळ हा वाचू शकतो आपला. त्यामुळे असा छोट्या छोट्या वेळी तुम्हीही काहीतरी असं काम करता की नाही हेही मला तुम्ही सांगत जावा. तर मी बोलत बोलत तुमच्याशी हे करत आहे. बघा किती छान दिसत आहे व्हाईटमध्ये आता हा माझा काउंटर डायनिंग टेबलचा. सो आता सांगायचे म्हटलं तर आपल्या हातातच आहे की आपण वेळ कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा आणि राहिलेल्या उरलेल्या वेळामध्ये आपण काय काय करायचं. त्यामुळे मला तरी वाटतं की अशी कामं आपण भरभर करून जो दिवसभराचा शिल्लक राहिलेला वेळ असतो तो आपण आपल्या स्वतःसाठी म्हणा किंवा अजून इतर गोष्टींसाठी उपयोगात आणू शकतो. तर बघा, दोन तीन उकळ्यांमध्ये हे सोयाबीन बऱ्यापैकी शिजले जातात आणि आता ह्याला थंड होण्यासाठी एक दहा मिनटं तरी वेळ दिले द्यावाच लागतो. ह्या ठिकाणी तुम्ही मी जे गरम पाण्याची उकळी आणून सोयाबीन त्याच्यामध्ये टाकले आणि थोडंसं मीठ टाकलं, हे करण्यापेक्षा तुम्ही तुमचा वेळ अजूनही वाचवू शकता. जसं की तुम्ही डायरेक्ट उकळलेल्या पाण्यामध्ये सोयाबीन टाका आणि पाच मिनटं ते तसंच झाकून ठेवा, म्हणजे ते शिजलं जाईल ॲटोमॅटिक आणि दहा मिनटानंतर ते गार झाले की आपल्याला ते फ्राय करायला घेता येईल. तर तुम्ही कोणती पद्धत वापरू शकता. मी गॅसवर पाणी ठेवून उकळी आणली आणि त्याच्यामध्ये सोयाबीन टाकले, तर तुम्ही उकळत्या पाण्यामध्येही ते डायरेक्ट टाकू शकता. बोलत बोलत मैत्रिणींनो बघा, मी फ्रीजही तुमच्यासोबत क्लीन करत आहे, म्हणजे माझ्या तुमच्याशी गप्पाही होत आहेत आणि माझे किरकोळ किचनमधलीही कामही होत आहेत. कसं असतं ना मैत्रिणींनो, आपण अर्धा दिवस तरी किचनमध्येच असतो. मग ह्या किचनमधल्या ज्या वस्तू ज्या आपल्याला आजूबाजूच्या स्वच्छ आणि क्लीन दिसल्या तर मनाला कसं अगदी प्रसन्न वाटतं आणि घरामध्येही अशा स्वच्छ सुंदर वस्तूंना बघितलं, किचनमधल्याही आपल्या आजूबाजूच्या वस्तू जर क्लीन दिसल्या तर एक वेगळी एनर्जी आणि एक वेगळी पॉझिटिव्हिटीही येते आपल्या किचनमध्ये. तर नेहमी आपण हे अशा पद्धतीची क्लिनिंग आपल्या किरकोळ कामामध्ये केली पाहिजे. जसं की आपण चहा ठेवत असू, चहा उकळत आहे तोपर्यंत हे असे ट्रॉल्यांना म्हणा, किचनवर म्हणा किंवा ओट्यावर म्हणा किंवा फ्रीजवर हात हा पुसव पुसला पाहिजे, हात फिरवला गेला पाहिजे, जेणेकरून डायरेक्ट जास्तीचा जो लोड येतो पंधरा दिवसानंतर ह्या काढलेल्या कामाला, त्यावेळेस हा वेळ आपला वाचू शकतो. असं म्हणायचं आहे की मला मैत्रिणींनो की हा प्रत्येकीचा पर्सनल प्रश्न आहे की त्यांनी कधी स्वच्छता करावी आणि कधी नाही. पण मला एक वाटते आणि मा मी तुमच्यासोबत हे शेअर करते की हे अशा पद्धतीने हे तुम्ही करू शकता. हे माझं रुटीन आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. ह्यातून कुणाला मोटिवेशन्स भेटत असेल, प्रेरणा भेटत असेल तर त्याही करू शकतील. आळस असतो माणसांमध्ये आपल्यामध्ये, जो की आपल्याला काम करण्यापासून थांबवतो. जे की आज करायचं म्हणतो आपण ते आपण नंतर म्हणतो उद्या करू, ठीक आहे नंतर करू. जो की ह्या आळसच झटकला गेला पाहिजे आणि ह्या आळस झटकण्यासाठी मनाला आवर घालता आला पाहिजे, मनाला आपल्या ताब्यात ठेवता आलं पाहिजे आणि त्यातूनच आपण आपला निश्चयही ठरवला पाहिजे की आपण ह्या वेळेत हे केलंच पाहिजे, कंप्लीट हे टार्गेट आपलं दिवसाचं कामाचं केलंच पाहिजे आणि राहिलेला वेळ आपण दुसऱ्या कामासाठी उपयोगी आणलाच पाहिजे. हे मनाचा निर्धार आपण पक्का ठरवला पाहिजे. त्याशिवाय ह्या कोणत्याच गोष्टी होऊ शकत नाहीत. आपण किचनमध्ये वावरतो तेव्हा स्वयंपाक करता करता आपलेच हात चिकट, कणकीचे म्हणा, कांद्याचे, जे आपल्या वस्तूंना लागतात, भरण्यांना लागतात, आपल्या फ्रीजला लागतो, किचनच्या ट्रॉल्यांसला भांडी घेताना लागतात. मग हे महिन्याभरातून किंवा पंधरा दिवसातून हे एकदम क्लीन करण्यापेक्षा दररोज थोडाफार हात ह्याच्यावर फिरवला की आपली स्वच्छताही होते, दिसायलाही या गोष्टी संपूर्ण सुंदर दिसतात आणि आपल्यालाही एक छान प्रसन्न आणि छान असं सुंदर किचन हे दिसतं. आणि जेव्हा आपलं किचन किचन ओटा, आजूबाजूच्या वस्तू क्लीन आणि स्वच्छ सुंदर दिसतील तेव्हा आपल्याला स्वयंपाक करतानाही छान मूड येतो आणि त्यामुळेच आपला पदार्थही छान होतो, आपला स्वयंपाकही छान होऊन जातो. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या वस्तू जेवढ्या होतील तेवढ्या आपण स्वच्छ ह्या नेहमी केल्याच पाहिजेत, ह्या मताची मी आहे. असो, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल. फक्त हे व्हिडिओमधून तुमच्याशी शेअर करण्याचा हेतू एवढाच की यातून कुणाला जर या मोटिवेशन्स भेटत असतील, यातून कोणीतरी उठून स्वच्छतेला लागत असेल तर हे माझ्यासाठी चांगले आहे. कसं आहे ना, कोणतीही गोष्ट आपल्याकडून चांगली होत असेल, आपल्याकडून समोरच्याला एखाद्या गोष्टीतून, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून मदत होत असेल तर हे काम मला चांगलेच वाटते. आणि ह्यासाठीच मी तुमच्याबरोबर अशा छोट्याफार ट्रिक्स आणि बऱ्याचशा आयडिया वगैरे शेअर करतच जाईन व्हिडिओमध्ये, ज्या की तुम्ही इथून पुढच्याही माझ्या व्हिडिओमध्ये पाहालच. तर बघा, बोलत बोलत माझी क्लिनिंग किती प छान आणि वेगवेगळ्या वस्तूंची झालेली आहे. माझा डायनिंग टेबलचा काउंटर स्वच्छ केला तुमच्याशी बोलत बोलत मी. फ्रीजचा क फ्रंट स्व स्वच्छ करून घेतलेला आहे. आता ट्रॉल्यांस ट्रॉल्यांवरही बाहेरून मी हात फिरवलेले आहे. आता ट्रॉल्या ह्या आतून डीप क्लिनिंग काढण्यासाठी म्हटलं तर एक अर्धा दिवस जातो, पण ही वरची वरची स्वच्छता तर आपण दोन तीन दिवसांनी ॲटलिस्ट दिवसातून केलीच पाहिजे, दोन तीन दिवसांनी तर ॲटलिस्ट केली पाहिजे, ज्यामुळे की आपला बाकीचा वेळ हा वाचेल आणि डीप क्लिनिंग करतानाचा वेळ हा आपला वाचू शकतो. तर हा ॲक्वाही व्हाईट असल्यामुळे ह्याच्यावरही चिकट डाग वगैरे, धुली फोडणीचे डाग वगैरे उमटतात, त्यामुळे ह्यालाही मला सारखं स्वच्छ करावंच लागतं आणि हे मी नेहमीच करते. आणि हे तुमच्यासोबत शेअर करण्याचा हेतू एवढाच की यातून कोणीतरी प्रेरणा घेत असतील आणि कामाला लागत असतील तर मला त्याचा खूप आनंद आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे मी म्हणते जसं की तुम्ही वेळेचं नियोजन करा, वेळेच्या नियोजनाप्रमाणे कामं उरकून घ्या आणि राहिलेला शिल्लक दिवसाचा वेळ हा कसा कामी येईल, कोणत्या कामाला आपण वापरायचा आणि त्यातून आपण काय करू शकतो याचा विचार मैत्रिणींनो नेहमी आपण केला पाहिजे. वेळ वाया न घालवता त्या राहिलेल्या वेळेत तुम्ही तुमच्या स्वतःचे छंद, स्वतःसाठी वेळ म्हणा किंवा अजून इतर गोष्टींसाठी तो वेळ तुम्ही द्यावा किंवा मुलांसाठी म्हणा हा वेळ तुम्ही द्यावा. जसं की मी माझी कामं डेली रुटीनमध्ये जेवढी फास्ट होता येतील, करता येतील, पूर्ण करता येतील याचा प्रयत्न करते आणि अनन्याशी नार्यनशी चांगल्या पद्धतीने वेळ देऊन त्यांना कसं आपण चांगले चांगल्या गोष्टी शिकवू ह्याकडे माझा कल हा नेहमीच असतो आणि हेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघा, उक आता हा सोयाबीनही थोडाफार थंड झालेला आहे आणि ह्या वाईप्सचा खरंच मैत्रिणींनो मला खूप उपयोग होतो. हे एक चांगलं प्रोडक्ट मला भेटलेलं आहे, तुम्हीही आवर्जून घ्या. ह्या छोट्या मोठ्या क्लिनिंगच्या ह्याच्यासाठी आपल्याला हे वाईप्स खूप उपयोगी पडतात. कापड हे ओलं केलं की लवकर ड्राय होत नाही, पण हे एकदा धुवून पुन्हा वापरता येतं. हे वॉशेबल आहे आणि इझिली ड्राय होतं. तर बघा, बोलत बोलत हे सोयाबीन हे गार झालेले आहेत. आता काय करायचे आहे पुढे, तर ह्या सोयाबीनमधले जे काही एक्स्ट्राचे पा पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि मग नंतर ते भाजायला घ्यायचे आहेत. हा सोयाबीनचा नाश्ता तुम्ही छोट्याशा लहानच्या भुकेच्या वेळीही देऊ शकता, ॲज अ ब्रेकफास्टसाठीही वापरू शकता. मुलांना छोट्याशा भुकेच्या वेळी हा नाश्ता बेस्ट असेल, प्रोटीनयुक्त आहे आणि हेल्दी आहे. तर मी असं चमच्याने हे पाणी काढून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताने हे हे काढू शकता. गार तर झालेलेच आहेत आणि हे थोड्याशा तेलामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता.
जशा तुमच्या आवडी असतील तुमच्या चॉईसनुसार तुम्ही चवीनुसार तूप किंवा तेल हे वापरू शकता. एक दोन तीन चमचे तेल ह्याला लागेल. हा सोयाबीन हा चिकट पदार्थ आहे, चिटकतो, त्यामुळे एक चमचा एक्स्ट्रा आणि एक चमचा एक्स्ट्रा गेल्याने काही एवढा लॉस होत नाही. आपल्याला हेल्दीच हा नाश्ता भेटणार आहे. प्रोटीन्स हे ह्यातून भेटतात, त्यामुळे एखादा चमचा तेलाचा जास्त पडला तरी काही हरकत नाही. दोन तीन चमच्यामध्ये हा नाश्ता इझिली होऊन जातो. जसं की पोहे उपीटला जास्त तेल लागतं, एवढं तरी जास्त तेल ह्या ब्रेकफास्टच्या रेसिपीला माझ्या येणार नाही, मिळणार नाही. त्यामुळे बघा तेलामध्ये थोडंसं मी भाजत आहे आणि भाजता भाजता ह्याच्यामध्ये थोडेफार मसाले मी चवीसाठी वापरते आहे, जे की तुम्ही बघाल. आता इथे साईडला मैत्रिणींनो तुम्हाला एक काचेची बरणी दिसते आहे, जे की त्याच्यामध्ये मी लाल तिखट ठेवलेले आहे. ही बरणी मी माझी चायनीजची जी चटणी होती ती चटणी संपल्यानंतर ह्या बरणीचा वापर मी अशा पद्धतीने केलेला आहे. स्टिकर हे गरम पाण्यामध्ये बॉटलला भिजवून काढून घेतलं, इझिली ते निघतं मैत्रिणींनो. तुम्ही ट्राय करा. तुमच्या भरण्यांचे स्टिकर जर काढायचे असतील, लेबल्स काढायचे असतील तर गरम पाण्यामध्ये थोडाफार भिजवल्या एक दहा मिनटं की इझिली ते निघून जातं. दोन मिनटामध्ये ते स्टिकर निघतं. तर ही बरणी कोणी म्हणू शकेल का हो की चायनीज चटणीची बरणी होती. आता हे टोपण, टोपणवर जे लेबल दिसतं आहे ते तर तुम्ही ह्या टोपणला कलर देऊन हे घालवू शकता. आता तरी मी देत नाही आहे, पण पुढे पाठीमागे ह्या टोपणांनाही मी कलर देणार. अशा बऱ्याचशा चार पाच भरण्या माझ्याकडे शिल्लक आहेत, ज्या की मी अशा गोष्टींसाठी ड्रायफ्रूट्स, लाल तिखट, मसाले ठेवण्यासाठी वापरते. तर ह्याला तुम्ही गोल्डन किंवा सिल्वर किंवा ब्लॅक कलरचा रंग देऊ शकता, जेणेकरून हे वरचं टोपण लेबलही जाऊ शकतं आणि कोणी ओळखूही शकणार नाही की ही चायनीज चटणीची भरणी होती. काचेच्या भरणींमध्ये चटणी मसाले हे ठेवावे, जेणेकरून ते जास्त काळ टिकतात. त्यासाठी मीही माझ्या किचनमध्ये बऱ्यापैकी माझ्या मिठाची चटणीची भरणी म्हणा, मसाल्यांची भरणी म्हणा, डाळी कडधान्यांच्या भरणी या काचेच्या घेण्यासाठी मी प्रयत्न करते आहे. बऱ्या बरं बऱ्यापैकी माझं कलेक्शन हे झालेलं आहे आणि मला एक माझं किचन हे प्लॅस्टिकमुक्त करायचं आहे. सगळ्या भरण्या माझ्या जार ह्या मला काचेच्या करायच्या आहेत. बघूया ते कधी पॉसिबल होत आहे. बोलता बोलता बघा मी मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये थोडी जिरेपूड टाकलेली आहे, मिरेपूड टाकलेली आहे, धनेपूड टाकलेली आहे आणि थोडासा मॅगीचा मसाला ह्याच्यावर चवीसाठी आपल्याला घालायचा आहे आणि जस्ट हे फक्त भाजायचं आहे. आणि लास्टला ह्याच्यामध्ये तिखट ॲड करायचं, जेणेकरून तिखट जर आधी टाकलं तर ह्याच्यामध्ये ठसका येतो, त्यामुळे तिखट हे शेवटी टाकायचं आहे. आणि चवीपुरतं जरा कमीच मीठ टाकायचं आहे, कारण मी शिजताना ह्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं मी चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
आणि काही नाही, हे फक्त जरासं भाजून घ्यायचं आहे. जरा क्रंचीपणा आला की हे तुम्हाला खाण्यासाठी तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने हा मुलांना आवडीचा नाश्ता होऊ शकतो. तुम्ही ट्राय करा केला नसेल तर, आणि मला सांगा कसा झाला ते. बोलत बोलत मी तुमच्याबरोबर बघा क्लिनिंगची कामं केली आणि हा नाश्ताही तुम्हाला छान असा हेल्दी प्रोटीनयुक्त करून दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा नाश्ता माझा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमधून सांगा आणि आवडला तर तुम्हीही तुमच्या मुलांना करून द्या. आणि माझे असेच व्हिडिओ इथून पुढेही बघत राहा. माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला चांगल्या गोष्टी, माझ्याकडे जे आहे ज्ञान ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. गोष्टी, पदार्थ म्हणा, रेसिपी म्हणा, स्वच्छता म्हणा, डेकोरेशन म्हणा, बरेचसे विषय घेऊन मी इथून पुढेही तुमच्या पुढे व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळे ते माझे सगळे व्हिडिओ तुम्ही बघाल, मला सपोर्ट कराल अशी मी आशा धरते. आणि बघा अशा पद्धतीने लाल तिखट मी लास्टला ॲड केले जेणेकरून ठसका येऊ नये म्हणून. आणि झाला आता दोन मिनटामध्ये हा सोयाबीनचा ब्रेकफास्ट तुम्हाला तयार होतो आहे. तर ब असेच माझे व्हिडिओ तुम्ही मैत्रिणींनो बघा आणि तुम्हाला वाटत असेल माझ्याकडे काही तसं सजेक्शन करा माझ्या बाबतीत, असं करू शकतेस तू, तसं करू, हेही मी तुमचे सजेक्शन, तुमचे सल्ले हे फॉलो करेन. ठीक आहे, तयार झाला असा नाश्ता आणि तुम्हीही बघा करून. एक दहा ते पंधरा मिनटं लागतात. हा हेल्दी खूप आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि तुमच्या मुलांनाही जरूर आवडेल. अशा पद्धतीने मी इथे माझा हा व्हिडिओ थांबवते मैत्रिणींनो आणि ओके, बाय.